हाय हॅलो मित्रमंडळी, आणि आज बघा आम्ही आज कोल्हापूरला गेलो होतो, तुम्हाला माहितीच आहे कामानिमित्त. तर कोल्हापूरमध्ये दवाखान्यात जाऊन दाखवून आल्यानंतर येताना रस्त्याला मला हे दिसलं, म्हटलं चला एक व्हिडिओ बनवूया. खूप बेकार वाटलं की ज्या वयात आपल्याला शिक्षण पूर्ण करावं लागतं त्या वेळा वयात ना पोटासाठी काहीतरी अशी तारेवरची कसरत करावी लागते, जी मुठीत घेऊन हे खेळ दाखवतात. तर प्लीज आपली कला सादर करून ते काहीतरी करण्याचा प्रयत्न करतात, तर अशा लोकांना प्लीज तुमच्याकडून होईल तेवढं सहकार्य करत जावा. आणि शिक्षण वगैरे घेण्यासाठी वगैरे तुमच्याकडून होत असेल तर नक्की प्रयत्न करा बरं का. आणि तिथून पुढे मग आम्ही मी थोडा वेळ बघितलं आणि तिथून पुढं आणि पुढं पुढं निघाले तर भरपूर असं काही दिसलं रोडला, पण मी पूर्णपणे मला नाही शूट करता आलं. जेवढं होईल तेवढं टिपण्याचा मी प्रयत्न केला आहे. तर व्हिडिओ आपण सर्व सर्वांनी शेवटपर्यंत नक्की बघण्याचा प्रयत्न करा बरं का. आणि ह्या मुलगीचं खूप वाईट वाटलं बरं का मला. तुम्ही पण व्हिडिओ बघा आणि लाईक नक्की करा. आणि तिथून पुढे निघाले तर आमच्या कोल्हापूरमध्ये विमानतळ आहे, तुम्हाला माहितीच आहे. आणि नुकतंच विमान दिसलं, चला म्हटलं विमानाचा व्हिडिओ करूया. खूप जवळ होतं पण ह्याच्यात मोबाईलमध्ये नाही मला तसं दाखवता येणार, पण जेवढं होईल तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे बघा. खूप छान वाटलं अहो आज. आणि पाऊस नव्हता, ढगाळ वातावरण होतं, पण पाऊस नव्हता बरं का आज आमच्याकडे कोल्हापूरात. तर नक्की लाईक करा बरं का.